नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आता कळलंच असेल फोटो पाहून की आज आपण व्हिडिओमध्ये काय बनवणार आहोत. तर टिफिनसाठी tiffin bag बनवणार आहोत आपण. त्यासाठी मी इथे कापड घेतलेलं आहे. या प्रत्येक कापडची मी तुम्हाला मेजरमेंट सांगणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित पहा. आता इथे मी आपल्याकडे जी बॅगचं कापड असतं, म्हणजे छोट्या बॅग्स असतं, आपण तांदूळ वगैरे आणतो त्याच्या, मी इथे त्या बॅग घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर ज्या आपण भाजीपाला किंवा कपड्याच्या पिशव्या येतात त्याही घेऊ शकता. आता इथे मी हे जे कापड घेतलेलं आहे हे आहे रुंदीला 9 इंच आणि लांबीला 11 इंच असे दोन कापड घेतलेले आहे. आणि हे कापड शर्टचं कापड आहे, त्यामुळे हे थोडंसं जाडसर आहे. आणि जी बॅग मी कट करून घेतलेली आहे तिचीही रुंदी 9 इंच आणि लांबी 11 इंच आहे. आणि हे जे घेतलेलं आहे अस्तर आहे, अस्तरचं कापड थोडंसं पातळ आहे. त्या अस्तरच्या कापडवरती बॅग ठेवायची आहे, बॅगचं कापड ठेवायचं आहे आणि त्यावरती जे मेन फॅब्रिक आहे ते ठेवायचं आहे. आणि अजून आपल्याला जे आपण रनर लावणार आहोत चैन, त्यासाठी हे टॅब लागणार आहे. आणि ही जी पट्टी आहे 3.5.28 ही आपण साईड पट्टी म्हणून वापरणार आहोत. आता ही जी पट्टी आहे ही गोट पट्टी आहे. आपण साईडला जे पायपिंग करणार आहोत त्यासाठी मी 2 इंच रुंदी आणि जवळजवळ लांबी 50 इंच एवढी घेतलेली आहे. एवढी लांबी आपल्या पूर्ण बॅगला पुरेल, त्यासाठी ही पट्टी घेतलेली आहे. तुम्ही हवं तर इथे विदाऊट कलरची घेऊ शकता. आणि आता ही 3 बाय 33 इंच ही असणार आहे आपली बेल्ट पट्टी. यामध्ये आपण बेल्ट बनवणार आहोत. तर अशा मी 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत, कारण आपण दोन्ही बाजूने 2 बेल्ट बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने ह्या बेल्ट पट्ट्या आहेत, 3 इंच रुंद आणि 33 इंच लांब अशा 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत. आहे अस्तरवरती तुम्ही जी बॅगचं कापड वापरणार आहेत ते घ्यायचं आहे आणि त्यावरती मेन जे जाड शर्टचं कापड असेल किंवा तुमच्याकडे जीन्स असेल तर तुम्ही जीन्स पण वापरू शकता टिफिन बॅगसाठी. अशा पद्धतीने हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि याच्या चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने चारही बाजूने शिलाई मारून घेतली की हे कापड सरकणार नाही. एक्स्ट्राचं जे कापड आहे कट करून घ्यायचं आहे. हे दोन्ही पार्ट अशा पद्धतीने तयार करून झालेले आहेत आपले. आता आपण बेल्ट बनवून घेऊया. त्यासाठी मी बेल्टची पट्टी घेतलेली आहे, 3 बाय 33 अशी पट्टी घेतलेली आहे. हिला एका बाजूने अर्धा इंच, दुसऱ्या बाजूने अर्धा इंच अशा पद्धतीने दुमडून बरोबर मध्ये फोल्ड करून घ्यायचे आहे आणि ज्या बाजूने दुमडलेला आहे त्या बाजूने कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही बेल्ट मी बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता आपण बेल्ट जोडून घेऊया बॅगला. तर त्यासाठी बॅगला दोन्ही बाजूने ओपन बाजूकडून 2.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने इथे 2.75 इंच दोन्ही बाजूने मार्किंग केलं का मध्ये जो स्पेस सुटतो त्याच्या कडेला बरोबर या पट्ट्या आपण जोडणार आहोत. तर मी खालच्या बाजूने पण मार्किंग केलेलं आहे आणि या लाईन आखून घ्यायच्या आहे. याच पद्धतीने दुसऱ्या बॅगवरतीही मार्किंग करायचं आहे. पण आता मी या बॅगवरती दुसरी बॅग ठेवून प्रेस करणार आहे, म्हणजे चॉकचं जे मार्किंग आहे ते यावरती उठेल. आणि मार्किंग करताना सुईच्या बाजूने करायचं आहे, कारण आपण बेल्ट सुईच्या बाजूने म्हणजे जे जाड कापड आपण बाहेरच्या बाजूने लावलेलं आहे त्या बाजूने केलेलं आहे. कारण मी दोन्ही कापड जे आहे एकाच रंगाचे आहे, त्यामुळे इथं तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता. तर अस्तरच्या बाजूकडून नाही, अस्तरची बाजू आतल्या बाजूने राहील आणि जी मेन बाजू आहे ती बाहेरच्या बाजूने मार्किंग करायचं आहे. आणि वरच्या बाजूने 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे, ज्या बाजूने आपण ओपन ठेवणार आहोत त्या बाजूकडून. तर दोन्ही जी पार्ट आहे त्यांना सेम अशाच पद्धतीने करायचं आहे. चॉकने मार्क करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे बेल्ट जोडून घ्यायचा आहे. आता बेल्ट जोडताना जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या बाहेरच्या बाजूने बेल्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथे पिन लावून घ्या, म्हणजे तुम्हाला शिलाई करताना अवघड जाणार नाही. आणि हा बेल्ट अशा चारही बाजूने शिलाई मारून लॉक करून घ्यायचा आहे. दोन्हीही बॅगचे बेल्ट अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने जिथे आपण 1 इंच मार्जिन सोडलेला आहे तिथे थोडंसं रब करून घ्यायचं आहे, शिलाई डबल शिलाई मारून घ्यायची आहे आणि ह्या खालच्या पण शिलाई डबल मारून घ्यायची आहे, म्हणजेच एकदम परफेक्ट अशी आपली बॅग तयार होईल. तर चला दोन्ही बाजूचे बेल्ट आपण दोन्ही बॅगचे जे पार्ट आहे त्यांना जोडून घेतलेले आहे. तर आपण पाहूयात आता पुढचा भाग. तर पुढच्या बाजूला आता दोन्ही पार्ट जोडून झाल्यानंतर आपण जोडणार आहोत साईड पट्टी. त्यासाठी वरच्या बाजूने 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे.
चारही बॅगच्या दोन्ही बाजूने अशा पद्धतीने अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही अशा पद्धतीने एक बॅगला मार्किंग करायचं, दुसरी बॅग त्यावरती ठेवून ठेवायचं आहे आणि अशा बाजूने पुन्हा चॉकने डार्क करून घ्यायचं आहे. आता साईड पट्टी जोडताना वरच्या बाजूने थोडंसं अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि मग ही पट्टी जोडायची आहे. आता हा जो जोडलेला भाग आहे म्हणजेच आतली बाजू जी आहे ती बॅगच्या आतल्या बाजूने ठेवायची आहे आणि मग ही बॅगच्या एकदम अशा पद्धतीने कडेवर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, कारण ही पट्टी आपण इथे जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि पिन लावून घ्या, म्हणजे ही जी पट्टी आहे ही सरकणार नाही. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित पिन लावून घेतलेला आहे आणि नंतर आपण इथे शिलाई मारणार आहोत. तर शिलाई मारताना पण एकदम क्वार्टर इंचच मार्जिन घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे. हे अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित कडेवरती पट्टी पकडायची आहे आणि शिलाई मारायची आहे. आता खाली जवळजवळ अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे आणि मग ते अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अर्ध्यापेक्षा कमी पाऊण क्वार्टर इंच जर घेतलं तरी चालेल. तर मी इथे आता क्वार्टर इंचच घेते कारण अर्धा इंच खूप जास्त होईल. आणि क्वार्टर इंच घेतलं की त्याच्यावरतीच शिलाई सोडायची आहे, खालच्या बाजूने क्वार्टर इंच मार्जिन सोडून आणि त्याच म्हणजे क्वार्टर इंचावरतीच जिथं आपण क्वार्टर इंचाचं मार्किंग केलं तिथं छोटासा कट द्यायचा आहे आणि सुई तिथूनच वळवायची आहे, म्हणजे हे कोने जे आहेत व्यवस्थित सेट होतील. अशाच पद्धतीने चारही बाजूने मार्किंग करून जोडून घ्यायचं आहे. तर आता वरच्या बाजूने जोडत आलं की इथं जर पट्टी जास्त होत असेल तर ती कट करून घ्यायची आणि जसं दुसऱ्या बाजूने दुमडली होती त्याच पद्धतीने या बाजूने पण दुमडून घ्यायचे आहे. आता एका बाजूची साईड पट्टी जोडून झाली की दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने क्वार्टर इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही ही पट्टी जिथे आपण 2.5 इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथपासून पुढे जोडायला चालू करायचे आहे. आणि सेम खाली जिथे कोणे आहेत तिथं क्वार्टर इंच मार्जिनपर्यंत आलं की खालच्या बाजूने क्वार्टर इंच मार्जिन आलं की तिथे थोडासा कट द्यायचा आहे, म्हणजे ही जी पट्टी आहे ती व्यवस्थित फोल्ड होते, जाग्यावरती टर्न होते आणि कापड ओढत नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण चारही बाजूने ही पट्टी व्यवस्थित बॅगला जोडून घ्यायची आहे. आता आपण इथे गोटपट्टी जोडून घ्यायची आहे. त्यासाठी जी 2 इंच रुंद आणि 50 इंच लांब पट्टी आपण बनवून घेतलेली होती ती पट्टी अशा पद्धतीने ठेवायची आहे एकदम वरच्या बाजूने. वरती अर्धा इंच तुम्ही शिल्लक ठेवू शकता, एका बाजूने अर्धा इंच शिल्लक ठेवायची, कारण ज्यावेळेस आपण चेन जोडणार आहोत बॅगला त्यावेळेस ती अर्धा इंच पट्टी दुमडून घेता येईल. तर अशा पद्धतीने मी ते गोटपट्टी मी ते पाहू शकता घालून घेत आहे आणि हीच पट्टी याच पद्धतीने जे आपले बॅगचे चारही कोने आहेत चारही बाजूचे त्यांना जोडून घ्यायची. तसेच खालच्या बाजूने 2 साईड असेल त्या पद्धतीने वरच्या बाजूने 2 साईड. तर इथे पहा चारही बाजूने गोटपट्टी घालून घेतलेली आहे.
मी अशा पद्धतीने.
तर आता आपण एकदा फिनिशिंग पाहूया. हे पहा अशा पद्धतीने दिसेल बॅग खालच्या बाजूने आणि हे चारही बाजूचे साईडचे कोने आणि वरच्या बाजूने. तर आता आपण लावणार आहोत चेन. तर चेन लावण्यासाठी तुम्ही 12 इंच रुंद चेन घेऊ शकता. आता ही जी चेन आहे ही रेडीमेड बॅगला जशी असते तशी बॅक साईडला 2.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. हा भाग आपण ओपन सोडणार आहोत. तर चेनच्या बॅक साईडला मी जो पट्टी होती आपण 2 इंच रुंद आणि 3 इंच लांब ठेवलेली होती ती मी जोडून घेतलेली आहे, मागं रनर निघू नये म्हणून ती क्लिप मिस झालेली आहे. तर काही नाही, पट्टी ठेवायची आहे आणि तिला डबल फोल्ड करून चेन बाहेर रनरमधून बाहेर जाऊ नये म्हणून ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने मी ही बॅगच्या वरती अर्धा इंच चेन ठेवलेली आहे आणि ही चेन मी जोडून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता सुंदर अशी tiffin bag तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर.